जय शिवराय मित्रांनो, राज्यातील दुष्काळी व आत्महत्याग्रस्त चौदा जिल्ह्यातील ते म्हणजे छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, हिंगोली, नांदेड, धाराशिव, परभणी, त्याचबरोबर अमरावती विभागातील अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, याचबरोबर नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राशनऐवजी डी बी टीद्वारे रोख अनुदान देण्यासाठी श राज्य शासनामार्फत मंजुरी देण्यात आलेली आहे. या अनुदानात वाढ करून प्रति लाभार्थी प्रति महिना एकशे सत्तर रुपये करण्यात आलेले आहे. याच अनुदान योजना काही दिवसापासून वितरण हे बंद म्हणजेच आलेलं नव्हतं. यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खाते खोलून डी बी टीद्वारे अनुदान वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. ही निरंतर अनुदान वाटप प्रक्रिया आहे. हे अनुदान वितरण करण्यासाठी शासन विचारात होतं. याच पार्श्वभूमीवर या हे रेशनचं अनुदान वितरित करण्यासाठी शासनाने अखेर मंजुरी दिलेली आहे. राज्यातील जवळजवळ सव्वीस लाख सतरा हजार लाभार्थी या डी बी टीद्वारे मिळणाऱ्या अनुदानासाठी पात्र आहेत. चौदा जिल्ह्यातील सव्वीस लाखापेक्षा जास्त शेतकरी शेतकऱ्यांना आता रेशनचे अनुदान प्रति लाभार्थी प्रति महिना एकशे सत्तर रुपये खात्यामध्ये क्रेडिट करण्यासाठी शासनाने चव्वेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. राज्य शासनाकडून चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक सविस्तर जी आर काढण्यात आलेला आहे. हा निधी वितरित करण्यासाठी देखील मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही पाहू.
या रेशनच्या अनुदानाच्या निधीचे वितरण करण्यासाठी लाभार्थी मोठ्या प्रमाणात खूप दिवसापासून प्रतीक्षा करत होते. अखेर आज राज्य शासनाने यास मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे लाभार्थ्याचे थकीत असणारे अनुदान दहा ते बारा सप्टेंबरच्या पर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पूर्णपणे जमा केले जाणार आहे. खूप दिवसापासून शेतकरी म्हणजेच लाभार्थी या रेशनच्या अनुदानासाठी प्रतीक्षा करत होते. त्यामुळे हे लाभार्थी आता हे नेमकं अनुदान किती कधी येणार आहे हे खूप महिन्यापासून वाट पाहत होते. अखेर त्यांना हे अनुदान वितरित करण्यासाठी शासनाने मंजुरी दिलेली आहे व येत्या दहा ते बारा तारखेच्या आत किंवा त्या तारखेपर्यंत हे अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे अत्यंत दिलासा भेटणार आहे हा लाभार्थ्यांना, ज्यांना हे अनुदान भेटत नव्हतं किंवा प्रतीक्षा करत होते. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आपण आपल्या या व्हिडिओ व चॅनलवरती अशाच नवीन नवीन माहिती देत असतो, त्यामुळे नक्की चॅनलला भेट द्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण व अत्यंत आवश्यक अपडेट घेऊन. धन्यवाद.